नमस्कार, कशा आहात सगळे? आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि आज उपवास सोडायचा आहे ना, मस्त चाललेला आहे बेत. छानपैकी इथं मटरचा आमटी करणार आहे आणि इकडं हलव्याची तयारी चाललेली आहे. साखर टाकून घेतलेली आहे. हे मटर शिजवून घेतलेले आहेत कुकरला, एक शिट्टी काढलेली आहे. शिजतं लगेच असं शिजवण्यापेक्षा. इकडं हलवा आणि इकडे ही मिरची करणार आहे मस्तपैकी. ही भाजी भरून, ही बटाट्याची भाजी केलेली आहे. ही भाजी या मिरचीमध्ये भरणार आहे. मिरची जरा तेलातून परतून घेतलेली आहे ना, कच्ची राहते, म्हणजे मिरची भजी करणार आहे. ह्याच्यामध्ये भरायचा हा मसाला बटाट्याचा केलेला आहे तो. आज असं चाललेलं आहे मस्तपैकी मिरचीची भजी, इकडे गाजराचा हलवा आणि इकडे मटरची आमटी. इकडे झालेला आहेच भात आणि इकडे कणिक पडलेला आहे, चपाती. आज असा आहे मस्तपैकी मेनू. आणि इकडे आपली पूजा मांडून झालेली आहे. वा, किती छान दिसते. जय श्री लक्ष्मी माता प्रसन्न. छानपैकी बघू शकता इथं पाच फळे, पाच फळे आहेत इकडं. पाच फळांच्याच फांद्या आहेत, म्हणजे ह्यालाच महत्त्व असतं. आणि खाऊची पानं पण आहेत, म्हणजे हे पानं खाली ठेवलेले आहेत, बघू शकता इथं मस्तपैकी फुलं. अशी पूजा मांडलेली आहे छान. आणि इकडं आपला आहेच आहे देवारा, इथं बसत नाही ना म्हणून इथं टेबलवर मांडलेली आहे. बघू शकता कसं आहे. चला आपली मसाला काय म्हणतोय तिच्यात आपण टाकूया. चला आता टाकलेला आहे <laughs> टोमॅटो, टोमॅटो टाकायचा तर करून घेते आपला मसाला सगळा चालले. याच्यात दूध टाकायचं आहे. आणि आज मुख्यमंत्री झाले ना, फटाके वाजायला लागलेत बाहेर मस्त. चला घेते करून आता. फटाके खूप वाजायला लागलेत बाहेर.